नमस्कार, मी भाग्यश्री, तुमचं माझ्या चॅनल ज्ञान यात्रावरती अतिशय मनापासून स्वागत. आज आपण एका स्त्रीची अतिशय वेदनादायी आणि हृदयाला स्पर्श करून जाणारी अशी कथा जाणून घेणार आहोत की ज्या स्त्रीने स्वतःचे स्तन झाकण्यासाठी जो कर आकारला जायचा तो कर भरण्यास तिने विरोध केला. हो, बरोबर ऐकताय. स्तन झाकण्यासाठी एक कर आकारला जायचा, तो कर भरण्यास तिने विरोध केला. तर हा कर काय होता, कशासाठी होता, कुठे होता हे जाणून घेण्यासाठी माझा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ठीक. तर भारतामध्ये जातीव्यवस्था ही प्रचलित होतीच, पण केरळमध्ये त्रावणकोर या ठिकाणी ही जातीव्यवस्था खूप तीव्र प्रमाणात होती. तेथे एक राजा होता, त्यांनी स्त्रियांना स्तन झाकण्यासाठी एक कर आकारला होता, ज्या कराचे नाव होते स्तन कर किंवा ब्रेस्ट कर. ठीक आहे. तर तेथे राहणारी एझवा जमातीतील एक स्त्री होती जिचं नाव होतं Nangeli. तिने स्वतःचे स्तन झाकले, पण तिने कर भरण्यास नकार दिला. त्यामुळे राजाचे काही अधिकारी तिच्याकडे कर मागण्यासाठी तिच्या घरी गेले आणि त्यांनी तिला बजावलं की तुम्हाला हा कर द्यावाच लागेल. ठीक आहे. तर कराची रक्कम काय असायची की स्त्रियांचे स्तनांचा आकार जितका मोठा त्याप्रमाणे तो कर आकारला जायचा. तर अशी विचित्र व्यवस्था केरळ येथे होती. तर Nangeli च्या इथे जे अधिकारी कर मागण्यासाठी गेले होते त्या अधिकाऱ्यांना Nangeli ने ठामपणे सांगितलं की माझ्या शरीरावर फक्त माझा हक्क आहे, तर मी हा कर देणार नाही. त्यावर अधिकाऱ्यांनी तिच्यावरती खूप दबाव आणला, तुम्हाला हा कर द्यावाच लागेल, द्यावाच लागेल. त्यानंतर Nangeli 2 मिनिटं शांत बसली आणि ती घराच्या आत गेली. त्या अधिकाऱ्यांना वाटलं की Nangeli आता कर घेऊन बाहेर येईल आणि आपल्याला कर देऊन टाकेल, पण तसं काहीही झालं नाही. Nangeli ने काय केलं, ती आत गेली, तिने स्वतःचे दोन्हीही स्तन कापून टाकले आणि एका भांड्यामध्ये घेऊन ती अधिकाऱ्यांच्या समोर उभी राहिली आणि वातावरण पूर्ण शांत झाले. अधिकारी तिच्याकडे बघतच राहिले आणि काही काळानंतर ती जमिनीवर कोसळली आणि पूर्ण रक्तबंबाळ झालेली आणि तिथेच तिचा मृत्यू झाला. आणि तिचा मृत्यू झाला तेव्हा त्या राजाने जो काही कर आहे, जो Breast Tax आहे, जो काही स्तन कर आहे, तो कर त्या राजाने रद्द केला.
पण Nangeli तर मेली, Nangeli चा मृत्यू झाला. Nangeli ही प्रत्येक स्त्रीमध्ये जिवंत आहे. आज जेथे जेथे अन्याय होतो, ज्या ज्या स्त्रियांवरती अन्याय होतो, तेथे Nangeli आज जिवंत आहे. प्रत्येक स्त्रीच्या अस्तित्वात Nangeli जिवंत आहे. तर आपल्या या Nangeli साठी कमेंटमध्ये Nangeli अमर रहे असं कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. विविध प्रकारच्या अशाच माहितींसाठी बेल आयकनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ जेव्हा येईल तेव्हा नोटिफिकेशन येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.